नमस्कार, Marathi Aapla Kattaला हार्दिक स्वागत. शार्दूल सर, आज तुम्ही काय सांगणार तुमच्या या मालिकेबद्दल आई तो तुळजाभवानी, तर काय विशेष काय आहे, काय ट्रॅक चालला आहे?
नमस्कार, मी शार्दूल सराफ. अ, aaituljabhavani या मालिकेमध्ये मी जनक बाबा ही भूमिका साकारतोय. आणि अ, म्हणजे प- गंमत अशी आहे की देवी कवडीच्या रूपात पृथ्वी तलावरती आली आणि एक संकट आल्यामुळे देवीला अ, कवडीच्या रूपातून एका बाळाच्या रूपात जन्म घ्यावा लागला. आणि मी जनक बाबा आणि माझी बायको गंगाई आम्ही निपुत्रिक आहोत. आम्हाला अजूनपर्यंत मुलबाळ झालेलं नाही आणि त्याचं दुःख आहे, त्याची सल आहे आम्हाला. आणि एक दिवस जंगलात एका टोपलीमध्ये आम्हाला बाळ सापडतं आणि ते बाळ हे तुळजाभवानीचं रूप आहे हे आम्हाला अजूनपर्यंत माहीत नाहीये. पण त्या बाळाला आम्ही घरी घेऊन येतो, त्या बाळाला वाढवतो आणि अं, ते बाळ आमच्या घरात वाढतंय आणि आम्ही त्याला अत्यंत प्रेमानं मायेनं वाढवतो. त्याला कधीही अनाथ असल्याची भावना त्या बाळाच्या मनात येऊ देत नाही आहोत. आणि ते बाळ म्हणजे जगदंबाचं, जगदंबा तिचं नाव आम्ही ठेवतो आणि तुळजाभवानी प्रत्यक्ष आमच्या घरात आहे याची, आणि आम्ही तुळजाभवानीचे अत्यंत निस्सीम भक्त आहोत, पण आम्हालाच माहित नाहीये की तुळजाभवानी आमच्या घरात वाढतीये. अशी अत्यंत गोड आणि कमालीची भक्तीनं ओतप्रोत भरलेली अशी ती गोष्ट आहे. आणि अ, त्या ती सगळी गोष्ट आम्ही साकारतो आहोत आणि जगदंबाच्या वेगवेगळ्या लीला आम्ही बघतो आहोत. वेगवेगळे षडरिपू आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करतात, पण त्या प्रत्येक षडरिपूला तुळजाभवानी जगदंबेच्या रूपानं कशी मात देते आणि त्याचं पुढे काय काय घडत जातं अशी एक कमालीची गुंतागुंत या मालिकेच्या निमित्तानं सगळ्यांना पाहायला मिळते आणि प्रेक्षकांना ती भयंकर आवडतीये. प्रेक्षक या मालिकेवरती प्रचंड प्रेम करतायत, आमच्यासारख्या व्यक्तिरेखांवर प्रेम करतायत, याची आम्हाला खूप मजा येते. हा घाणा जनक बाबाचा मूळ धंदा हा तेल काढण्याचा आहे. आपलं कर्म आणि आपला धर्म ह्या दोन्ही एकत्र गोष्टी घेऊन कसं चालायचं हे जनक बाबांना खूप चांगलं माहिती आहे. आणि जनक बाबा हे अत्यंत गोड आणि अत्यंत प-, सालस असं व्यक्तिमत्व आहे. गावात त्यांना एक विशेष मान आहे. तर असा हा घाणा चालवून मेहनत करून कर्म आणि धर्म याचा संयोग करण्याचा प्रयत्न करणारा जनक बाबाचं पात्र हे माझं पात्र आहे.
पण शार्दूल सर, मला एक सांगा, ही जी शेड आहे या क- कथेला पकडून आलेली, म्हणजे तुमची जे अभिनय करण्याची ती शेड तुमच्यापर्यंत कशी आली आणि ती तुम्ही तुम्हाला कशी तिथे ऍब्झॉर्ब केली आहे, त्या त्या मानाने ते, ते पण ते कठीण काम असतं.
हम्म. बापरे, मला ती खरंच जमते का नाही हे खरं तर प्रेक्षकांनी सांगावं, त्यांनी बोलावं याबद्दल किंवा त्यांचे रिॲक्शन्स माझ्यापर्यंत यायला हव्यात की, अ, हे खरंच छान होतंय का किंवा कसं होतंय ते. पण मी प्रयत्न करताना हेच करतो आहे सतत की आम्हाला खरं तर देवी आईच्या एवढ्याच कथा किंवा जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुळजाभवानी, तिची कथा आपण साकार करतोय आणि तिचा एवढा निस्सीम भक्त असलेला हा माणूस आहे, त्याच्याबद्दल मला खरं तर फारशी कल्पना नव्हती. मी ही भूमिका करायच्या आधी मला जेव्हा हे कळलं तेव्हा मी माझ्या काकांना विचारलं. माझे काका माहूर गडावरती नेहमी जाऊन त्या दर्शन घेणं आणि ह्या सगळ्या गोष्टी ते रेग्युलरली करतात, त्यांना या सगळ्या कथांबद्दल माहिती आहे. तर मी माझ्या काकांना विचारलं आणि माझ्या काकांनी या जनक बाबाची कथा मला सांगितली की हो, हे असं असं सगळं झालं होतं. आणि मग मला या भूमिकेबद्दल कळलं. मग मी थोडी थोडी माहिती घेत हे सगळं करतो आहे. आणि इथे आमचे दिग्दर्शक, आमचे निर्माते, आमची रिसर्चची टीम, आमची सगळी लेखक मंडळी, या सगळ्यांनी या सगळ्याबद्दल इतका अभ्यास केलेला आहे किंवा त्यांना इतक्या गोष्टी माहिती आहेत की आमच्या छोट्यातल्या छोट्या अडचणी सुद्धा ते आम्हाला, म्हणजे आता षड्रिपू आहेत पण त्या रिपूंचं काय पद्धतीनं रूप आपल्या समोर येणार आहे, मग ते काय त्याचा आणि आपल्या भक्ती मार्गाचा कशा पद्धतीनं संबंध लागतोय, या सगळ्या गोष्टी आम्हाला ते इतके छान समजून सांगतात. आमचे दिग्दर्शक कार्तिक केंडे सर, आमचे दिग्दर्शक नितीन चव्हाण सर आणि उमेश जाधव हे आम्हाला या सगळ्या गोष्टी अगदी बारकाईनं समजून सांगतात. आणि आमच्या छोट्या रूपातली आमची जगदंबा वेदू, आमची वेदांती भोसले, ती माझी मुलीचं काम करते आणि माझ्या बायकोचं काम करणारी पल्लवी संजय.
पण शार्दूल सर, तुम्ही आता जगदंबाचं नाव घेतलंच आहे, पण जगदंबा काय आपली मोठी नाहीये, एकदम छोटी आहे.
हा, हो
पण तिला सांभाळणं लय एकदम विचित्र पण आणि अवघड पण आणि ते बोलतात आणि आवड पण, तर त्याला कसं हँडल केलं तुम्ही?
हो, खूप खूप धमाल असते. म्हणजे अख्ख्या क्रूचं आम्ही सगळेजण धावत पळत तिच्या भोवतीच सगळं, तिच्यामुळेच सगळं आहे, त्या तुळजाभवानीमुळे सगळं आहे <laughs> आणि त्या जगदंबामुळे आमची ही मालिका आहे.
ते दिसतंय ते
आमच्या जगदंबाची अगदी अगदी लहान बाळ होतं, तर ते बाळ होतं, त्याला आम्ही सांभाळत होतो. मग त्याला झोपलं की आम्हाला शूटिंग थांबवायला लागायचं. ते झोपलं, त्याला भूक लागली की आम्ही सगळे थांबून राहायचो. मग त्याचं दूध पिणं झालं, थोडं खेळणं झालं की मग आमचं शूटिंग सुरू होत होतं. त्यानंतर त्याचं एक साडेतीन वर्षाचं रूप आमची विहा सादगीर म्हणून ती मुलगी हे करत होती आणि आता वेदांती भोसले ती भूमिका करते. त्यांना सांभाळून घेत, त्यांच्याबरोबर हसत खेळत, त्यांना कंटाळा येऊ न देता, पण म्हणजे मी जरी हे म्हणत असलो कंटाळा येऊ न देता, कदाचित ही तुळजाभवानीचीच कृपा, लहान बाळांनी आम्हाला इतकी मदत केली आहे आणि त्यांनीच खरं तर आम्हाला सांभाळून घेतलंय. आणि ही मालिका प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, ती लोकप्रिय होण्यासाठी या तीन बाळांचा, त्यांच्यामध्ये असलेल्या एका दैवी गुणाचा आम्हाला सतत सहवास मिळाला आणि त्यामुळे ही मालिका एवढी लोकप्रिय होतीये. हे जनकबाबांचं घर आहे, या घरातच
ते दिसतंच आहे.
पण एकंदरीत ह्या मालिकेचा जो भाग आहे ते सगळं पूर्ण पौराणिक भाषा आहे.
तुळजाभवानी. बरोबर.
ते तुम्ही ती भाषेबद्दल पण कसं तुम्ही स्वतःला ऍब्झॉर्ब करून घेता, कारण ती भाषा बोलणं लय अवघड पण असतात, ते तुम्ही कसं मॅनेज करताय?
हो हो. खरं तर आम्ही मानव आहोत, त्यामुळे आम्ही अगदी साधी मंडळी आहोत. काम करणारी, आपल्या हातावरती पोट असणारी साधी मंडळी आहोत. त्याच्यामुळे आमची भाषा ही तशी स्वाभाविक, पण त्याच्यात एक गावरान असा एक लेहजा आहे. पण जे सगळे देव किंवा असुर जे आहेत <clears throat> ते अत्यंत शुद्ध भाषेत किंवा आपण म्हणू ती जी प्रमाण भाषेतलं मराठी ते बोलतात. तर आम्ही अत्यंत साधी गावरान भाषा बोलतो आणि अत्यंत गोड अशी ती भाषा वाटते. त्याच्यामध्ये काही काही शब्द असे मजेशीर येतात. तर ते अशी ती भाषा आहे. पण ती समजून घेताना पण कधी कधी अचानकपणे एक दिवस तर चक्क माझ्या तोंडून प्लीज असा शब्द येऊन गेला आणि मलाच इतकं वाईट वाटलं. तर मग त्यावेळेला अशा वेळेला आपल्याला परत ते सगळं आपलं चित्त थाऱ्यावर आणून परत सगळा तो डायलॉग घेणं आणि अशा सगळ्या गोष्टी आम्ही करतो. मेहनत आहे, धावपळ होते, थोडी धडपड होते, पण शेवटी बहुतेक तुळजाभवानी आहे म्हणून सगळ्या गोष्टी आजपर्यंत छान चाललेल्या आहेत.
ती तुळजाभवानीच्या रूपात जे आपली काम अ- अभिनय करणारी आहे पूजा, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार थोडक्यात?
हम्म. पूजा बरोबर खरं तर फार सीन करायचा आम्हाला चान्स मिळाला नाही, कारण अजून देवीचं दर्शन आम्हाला मिळालेलं नाही. ती त्या जनक बाबाची इच्छा आहेच कधी ना कधी ती तुळजाभवानी आपल्याला दर्शन द्यावी. अजूनपर्यंत असे काही छोटे मोठे सीन्स झाले ज्यामध्ये ती प्रकट होते, ती आम्हाला आशीर्वाद देते, पण आम्हाला अजूनपर्यंत त्याची कल्पना नाही की हे तिच्या आशीर्वादामुळे सगळं घडतंय. आम्ही असं म्हणतो की हा देवी आईचा आशीर्वाद आहे म्हणून हे, पण अजूनपर्यंत दर्शन आम्हाला मिळालेलं नाही. तर तो दर्शन मिळण्याचा जो काही क्षण मला अभिनयातून साकारायला मिळेल तो माझ्यासाठी सगळ्यात मोठा क्षण असेल माझ्या कारकिर्दीतला, माझ्या कामातला, असं मला वाटतं. पण तो क्षण लवकरच येईल. आत्ता आम्ही पूजाबरोबरची थोडीफार गंमत जम्मत करू शकतोय, एकत्र जेवणे, एकत्र गप्पा मारणे, एकमेकांच्या भूमिकेबद्दल चर्चा करणे, तुझा हा सीन छान वाटला, या सीन मध्ये हे करता आलं असतं, असं आम्ही चर्चा होत राहते. त्याची गंमत मात्र आम्ही खूपच घेतो.
आता एकंदरीत आपलं एक कॅप्टन ऑफ शिप जे डायरेक्शन डायरेक्टर जे आहेत त्याच्या बाबतीत तुमचं कसं बॉन्डिंग होतं, एक ऑन सेट ऑफ सेट की तुम्हाला कसं मॅनेज करता, तुम्ही कुठे चुकता काय नाही, तर तुम्हाला त्यातमध्ये काय अनुभव येतो, कसं काय काय गोष्टी असतात त्याच्यामध्ये, ते टेक्निकली असतात, त्यांना आपण फक्त आपण बोलतो पण ते कधी कधी त्यांना पण पटत नसतं, पण ते तेव्हा तुम्हाला ते असं असं असं, मग त्याचा कसा तुमचं बॉन्डिंग असतं?
हम्म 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 बरोबर, बरोबर, हो. एक या निमित्ताने एक गंमत मला सांगावीशी वाटते. या मालिकेचे निर्माते आणि दिग्दर्शक म्हणजे मकरंद माने, शशांक शेंडे हे पण या मालिकेचे निर्माते आहेत. आणि मकरंद आणि मी आम्ही दोघं एकत्र वाढलो आहोत, आम्ही एकत्र नाटकात कामं केलीत. मकरंदनी माझ्या नाटकात काम केलं होतं, मी तेव्हा त्याला दिग्दर्शना माझ्या दिग्दर्शनाखाली त्यांनी काम केलं होतं, आज मी त्याच्या दिग्दर्शनाखाली काम करतोय. पण जेव्हा जेव्हा छोट्या छोट्या अशा गोष्टी निघतात त्यावेळेला बऱ्याच वेळा मकरंद आणि मी डिस्कस करत असतो की त्यावेळेला आपण अशा पद्धतीनं केलं होतं, तसं काही तुला आता करता येईल का, अशा पद्धतीनं आम्ही चर्चा करून बऱ्याच गोष्टी करत असतो. तर मकरंद आणि मी <clears throat> जुन्या आठवणी काढत काढत हे सगळं करतोय, त्याची एक गंमत. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरे आमचे दिग्दर्शक कार्तिक केंडे सर. कार्तिक केंडे सरांचा अनुभव इतका मोठा आहे, म्हणजे कदाचित मी मालिका या क्षेत्रात काम करायला आलो असेल त्याच्या आधीपासून सर काम करतायत. त्याच्यामुळे सर इतक्या बारकाईनं अनेक गोष्टी सांगतात, अत्यंत प्रिसाईज त्यांच्या आम्हाला अत्यंत परफेक्ट की एवढं कर आणि एवढं करू नको, ते अत्यंत बारकाईनं आपल्याला सांगतात. आणि ते जर करेक्ट केलं आपण, आपल्याला जर ते कळलं आणि आपण ते करेक्ट केलं तर सरांचं फक्त हम्म एवढं सुद्धा आम्हाला पुरेसं असतं. पण त्यांच्या बरोबरीनं आमचे second unit director Nitin Chavan आणि उमेश जाधव सर, विक्रम पाटील पण आमचे आधी दिग्दर्शक होते. एकूण एक सीन करताना माणूस म्हणून त्या जनक बाबाला तो जो काही दैवी अनुभव येतोय त्या सगळ्याबद्दल इतक्या म्हणजे त्याच्याबद्दल एक आस्था असलेली ही सगळी मंडळी आहे. त्याच्यामुळे ऑफस्क्रीन सुद्धा आमची याबद्दल सतत चर्चा होत असते. म्हणजे शूटिंग संपलं तरी आम्ही सांगत असतो, आज तुझ्या त्या सीनच्या वेळेला मला एक
ते तर मी बघितलं, आता तुमचं शूट करताना बघितलं, मला अंदाजा आला, म्हणून मी तुम्हाला विचारलं तुमचा कसा बाउंडिंग असणार.
हा तर ते असं होतं कधी कधी की कधी कधी असं होतं की एक दिवस कार्तिक सरच म्हणाले की तो सीन करताना ना शार्दूल मला एक काहीतरी वेगळंच जाणवून गेलं. तर मला अचानक असं झालं, म्हणलं सर कीर् आम्ही कीर्तनाचा एक सिक्वेन्स केला होता, मी देवी आईची सगळी कथा सांगतोय नवरात्रीमध्ये, आणि तुम्हालाही असं वाटलं? सर म्हणाले हो. मी म्हटलं सर मला सुद्धा असंच झालं त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी असा सीन लिहून आला की मी आणि गंगाई एकमेकांना म्हणतोय की काल त्या तिथे तुम्ही कथा सांगत होता, मला अचानक असं वाटून गेलं की देवी आईचा वास तिथे आहे की काय, आणि माझ्या आत्ताही अंगावर काटा आला. त्यावेळेला हे असं काहीतरी फिलिंग आम्हाला सगळ्यांनाच येऊन गेलं. त्यामुळे ह्या मालिकेच्या निमित्तानं माझी आई नेहमी, माझी आई खूपच देवभक्त आहे, ती खूपच देव देव सगळ्या गोष्टी करते, मला तेवढं जमत नाही तिच्या इतकं करणं, पण ती मला असं म्हणते की या मालिकेच्या निमित्तानं तू देवी आईचं नाव सतत घेत राहतोस, तू सतत आई राजा म्हणत असतोस, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. ही मालिका अशीच चालत राहावी, अनेक एपिसोड्स त्याचे होत राहावे, प्रेक्षकांनी या मालिकेवर भरभरून प्रेम करावं, त्याचे हजार, पाच हजार, दहा हजार भाग होत राहावेत, हीच तुळजाभवानी चरणी प्रार्थना.
शार्दूल सर, बोलायला काय भरपूरच आहे आपल्याकडे, पूर्ण दिवस झाला तरी आपलं बोलणं सुटणार नाही.
होय, खरंय.
पण आता कसं वेळेला पण किंमत आहे. तुम्ही सेटवर आहात आणि मी पण सेटवर आहात.
हो
आता तुमचा सेट तर एक सीन लागलेलाच आहे, तर आता आता आपल्याला माघार घ्यावीच लागणार, जावंच लागणार आता.
हो,
तर काय सांगणार आहे आपल्या लाडक्या प्रेक्षकाला, या भाविकाला, ज्या आपल्या तुळजाभवानीचे बघणारे प्रेक्षक किंवा भाविक असतील, तर तुम्ही तुमच्या भाषेत काय सांगणार?
मी एवढंच सांगेन की तुम्ही सगळेजण ही मालिका पाहत राहा. लहान मुलांना सुद्धा ही मालिका खूप आवडते, अशा पद्धतीच्या प्रेक्षकांकडून आम्हाला सतत रिॲक्शन्स येतात, हे खूप छान वाटतंय. लहान मुलांनी सुद्धा ही मालिका बघायला हरकत नाही, त्यांना हे सगळं बघू द्या. देवीचं महात्म्य, तिच्या कथा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे आपला या निमित्ताने. तर आई तुळजाभवानी मालिका कलर्स मराठीवरती रोज रात्री नऊ वाजता पाहत राहा. कशी वाटते ते आम्हाला कळवत राहा, आमच्यापर्यंत पोहोचत राहा, आमच्यावरती असंच प्रेम करत राहा. आणि आई तुळजाभवानी आपल्या सगळ्यांना कल्याण करेल, आपल्या सगळ्यांना उदंड आयुष्य देईल अशी मी देवी चरणी प्रार्थना करतो. शेवटी एकच म्हणूया, आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदो.